मी जनतेसाठी काम केलेलं आहे आणि मला प्रभागातल्या जनतेवर ठाम विश्वास आहे की जनता या सगळ्यांना डावलून मला ते सहकार्य करेल. Twenty four into seven available आहोत. त्यांच्या एका फोनवरती आपण त्यांच्या मदतीला जातो. सगळ्या जागेवरती हा पुढील पक्षाचा उमेदवारच माहीत नाही कोण आहे ते.
हां,
हा सगळ्यात मोठा म्हणजे राजकीय पक्षानं यांना उमेदवारी दे कोणत्या बेसिसवर उमेदवारी दिली हे आजपर्यंत जनतेलाही लक्षात नाही आणि मलाही लक्षात नाही. काम केले याचे प्रूफ आहेत माझ्याकडे. मी जनतेला शब्द नाही दिला तर मी जनतेसाठी काम केलेलं आहे आणि ह्या गोष्टी सर्व जनतेला माहीत आहेत.
म्हणजे तुम्ही हां
ह्या प्रभागातल्या प्रत्येक नागरिकांना माहीत आहे. मी प्रत्येक नागरिकांच्या मदतीला आलेलो आहे.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेलं आहे. येत्या दोन तारखेला मतदान होणार आहे. उमेदवारांनी प्रचाराला जोरात सुरुवात केलेली आहे. अनेक आघाड्या तुटल्या, अनेक आघाड्या निर्माण झाल्या. आज आज आपण धाराशिव नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक अकरामधील अपक्ष उमेदवार अबोली आनंद भालेराव यांचे बंधू आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आज आपण बोलणार आहोत. काय त्यांनी प्रभागामध्ये विकास केलेला आहे आणि जनता त्यांना कशामुळे निवडून देईल हे देखील आपण त्यांना आज विचारणार आहोत. नमस्कार सर, युनिक धाराशिव न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक अकराचा जर विचार केला, या ठिकाणी अपक्ष उमेदवार तुम्ही एकच आहात आणि सत्ताधारी पक्षातील तीन उमेदवार आहेत. कशा पद्धतीने तुम्ही त्यांना आव्हान देणार आहेत आणि प्रभागामध्ये तुम्ही काय कामं केलेली आहेत की त्याच्यामुळे जनता तुम्हाला निवडून देईल?
आज प्रभागात आपण कामाच्या जीवावर आपण फॉर्म भरलेला आहे.
हां,
अपक्ष उमेदवार हा मतदारांचे बरेचशी कामं जसे की लाईट असतील, रस्ता असेल, नाले असेल किंवा त्यांच्या मदतीसाठी आपण कायमस्वरूपी twenty four into seven available आहोत. त्यांच्या एका फोनवरती आपण त्यांच्या मदतीला जातो आणि मला ठाम विश्वास आहे की जनता मला या कामांची पोचपावती या निवडणुकीमध्ये देणार आहे.
आणि तुम्ही म्हणताय की ट्वेंटी फोर इंटू सेवन तुम्ही अवेलेबल होता, परंतु प्रभागातील जे काही सुरुवातीचे नगरसेवक आहेत म्हणजे पूर्वीला निवडून आलेले, ते देखील ट्वेंटी फोर इंटू सेवन उपलब्ध आहेत. त्यांच्यापेक्षा काहीतरी वेगळं तुम्ही काय केलेलं आहे काय प्रभागामध्ये, त्यामुळे जनता तुम्हाला निवडून देईल?
प्रभागातील अशा काही गोष्टी आहेत की ज्या गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होत्या.
हम्म. हम्म.
नगरसेवकांनी त्यांच्या व्यापामुळे बऱ्याचशा गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही. असा विषय नाही की त्यांनी काही केलेलं नाही, पण त्यांनी केलेलं प्रमाण आणि माझं प्रमाण हे अत्यंत मोठा फरक आहे.
यामध्ये साम्य दिसतंय, फरक आहे, फरक आहे.
नाही, मोठा फरक आहे, साम्य नाही, मोठा फरक आहे.
परंतु आता ते सत्ताधारी पक्षाचे आहेत, भाजपचे, भाजपकडून ते नगराध्यक्षपदासाठी देखील आहेत. त्याच्यानंतर भाजपचं तुम्ही पाहताय संपूर्ण देशातच नाही तर बाजूचे आजूबाजूचे जे काही राज्य आहेत, आता बिहारचा निकाल पाहिला तुम्ही, भाजप वनवे त्या ठिकाणी येत आहे. मग धाराशिवमध्ये देखील तशीच परिस्थिती निर्माण होईल का?
नाही, कसं आहे माहिती आहे का की सत्ताधारी हा विषय नाही, जनतेला विकास पाहिजे.
आणि विकासाचा मुद्दा घेऊन मी जनतेसमोर आलेलो आहे.
परंतु तुमच्यासमोर तीन सत्ताधारी पक्षांच्या म्हणजे सत्ताधारी प- म्हणण्यापेक्षा मोठ्या पक्षांच्या उमेदवाराचं आव्हान आहे. कशा पद्धतीने तुम्ही त्यांना समोर सामोरे जाणार आहात आणि काय त्यांच्यासमोर तुम्ही आणि जनतेसमोर काय म्हणजे मोठं घेऊन गेलेलं आहेत की तुम्ही जनता तुम्हाला निवडून देईल, काय तुम्ही आश्वासनं दिलेली आहेत, काय म्हणजे जाहीरनामा कसा प्रसिद्ध करणार आहेत नेमकं तुम्ही, काय जनतेला आश्वासन देणार आहेत, प्रभागात काय नवीन कामं करणार आहेत तुम्ही?
विरोधी पक्षाचे जे काही उमेदवार आहेत किंवा सत्ताधारी पक्षाचे जे काही उमेदवार आहेत, हा चेहराच प्रभागात नव्याने आहे.
हं.
प्रभाग हा फक्त काही समर्थनगर आणि तिथला मर्यादित नाही. समर्थनगर राहू द्या, शम्स कॉलनी राहू द्या, उस्मानपुरा राहू द्या, शिवाजीनगर राहू द्या, पापडे गल्ली राहू द्या, ह्या सगळ्या जागेवरती हा पुढील पक्षाचा उमेदवारच माहीत नाही कोण आहे ते.
हां.
हा सगळ्यात मोठा म्हणजे राजकीय पक्षानं ह्यांना उमेदवारी दे कोणत्या बेसिसवर उमेदवारी दिली हे आजपर्यंत जनतेलाही लक्षात नाही आणि मलाही लक्षात नाही.
परंतु तुमच्यासमोर आव्हान देखील तितकंच तगडं आहे. आता वोट डिवायडेशन होणार, तिन्ही पक्षातले उमेदवार थांबलेले आहेत. भाजप आहे, त्याच्यानंतर शिवसेना आहे, उबाठा गट असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, तुतारी असेल, हे तीन पक्षातले उमेदवार आहेत. प्रत्येक प्रभागात त्यांच्या देखील म्हणजे प्रभागामध्ये त्यांच्या देखील वर्चस्व आहे बऱ्यापैकी. मग त्या ठिकाणी तुम्हाला काय म्हणजे असं जनतेला तुम्ही काय सांगणार आहात की तुम्हाला जनता मतदान देईल?
जनतेच्या समोर मी कामाच्या जीवावरती आहे.
हं.
मी जनतेसाठी काम केलेलं आहे आणि मला प्रभागातल्या जनतेवर ठाम विश्वास आहे की जनता या सगळ्यांना डावलून मला ते सहकार्य करेल.
आता
मी काम केलं हे नुसतं बोलत नाही आहे, मी काम केलं याचे प्रूफ आहेत माझ्याकडे.
हं.
मी जनतेला शब्द नाही दिला तर मी जनतेसाठी काम केलेलं आहे आणि ह्या गोष्टी सर्व जनतेला माहीत आहेत.
म्हणजे तुम्ही हां.
ह्या प्रभागातल्या प्रत्येक नागरिकांना माहीत आहे. मी प्रत्येक नागरिकांच्या मदतीला आलेलो आहे. रस्ता असू द्या, नाली असू द्या, नवीन रस्ते बांधणे असू द्या, डांबरीकरण असू द्या, सिमेंट कॉन्क्रीट असू द्या, स्वच्छता असू द्या, इव्हन प्रभागातली लाईट जरी दोन अडीच वाजता गेली तरी आम्ही त्या सिंगल फोनवरती जाऊन तिथं काय प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करून जे काय अधिकाऱ्याला बोलून काय मेजर प्रॉब्लेम असेल त्यांना बोलून त्यांना संपर्क करून किंवा लाईनमॅन यांच्या थ्रू जर काम होत असेल किंवा फ्यूज गेला असेल, या सर्व गोष्टी केलेल्या आहेत.
हां.
त्यांनी जन जनता या गोष्टीची जाण ठेवून मला या निवडणुकीमध्ये पोचपावती देणार आहे असा मला ठाम विश्वास आहे.
म्हणजे आता हे तुम्ही बेसिक गोष्टी सांगताय, ह्या प्रत्येक वार्डामध्ये किंवा देशातील असेल, राज्यातील असेल किंवा कुठल्याही जिल्ह्यातील असेल, ह्या गोष्टी सर्व काही नागरिकांना मिळतात. म्हणजे प्रभागात काही रस्ते असतात, प्रत्येक पाच वर्षाला नवीन रस्ते होतात, प्रत्येक पाच वर्षाला प्रत्येक उमेदवार नवीन रस्त्याची घोषणा करतो, नवीन नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. परंतु हे रस्ते झाले, नाल्या झाल्या, लाईट झाल्या, त्याच्यानंतर तुम्ही म्हणता वी रात्री लाईट गेली ते आणून आम्ही देतो, हे हे तर बेसिक झालं. त्यापेक्षा वेगळं काही तुम्ही देणार आहात का? आता मोठ्या मोठ्या ज्या काही महानगरपालिका आहेत त्या ठिकाणी नगरसेवक नागरिकांना आरोग्य सुविधा असतील, त्याच्यानंतर बऱ्याचशा काही डॉक्युमेंटेशन असतं, घरपोच पुरवठा करतात, त्या बाबतीत तुम्ही कधी विचार केला आहे का?
सर्वप्रथम जाहीरनामा म्हणलं तर असा विषय आहे की प्रभागात आमच्या जी ओपन स्पेस आहेत असे बरेचसे ओपन स्पेस आज नगरपालिकेला हस्तांतरितच झालेले नाहीत.
हं.
सर्वप्रथम आम्ही ते नगरपालिकेला हस्तांतरण करून तिथं लहान लेकरांना, महिला वर्गांना, म्हणजे लहान लेकरांना खेळण्यासाठी महिलांना किमान दोन वीस बचत गट आहेत आमच्या इथं, वीस महिला बचत गट आहेत.
हां,
त्यांच्यासाठी सभागृह नाही आहे, त्यांना कुठं बैठक घ्यायची म्हणलं तर कुणाच्या तर घरी बैठक घ्यावी लागते. त्यांना हक्काची जागा उपलब्ध करून देण्यासाठी तिथं सभामंडप असू द्या, सभागृह असू द्या, लहान लेकराला प्लेग्राऊंड, किमान एक आठ आठ हजार स्क्वेअर फीटचे, सहा सहा हजार स्क्वेअर फीटचे, चार हजार स्क्वेअर फीट, दोन हजार स्क्वेअर फीट असे ओपन स्पेसची मर्यादा आहे.
तेवढ्या जागा आहेत का उपलब्ध आपल्या प्रभागात?
हो, आहेत उपलब्ध.
आता ह्या
आणि त्या ओपन स्पेसला जी काय दुर्गंधी होती ते आपण वैयक्तिकरित्या तिथली दुर्गंधी साफ करून आता सध्याला तिथं लहान मुलं खेळत आहेत.
काय तुम्ही आता हे जे काय म्हणताय त्या तुम्ही आता हे हा हे आणलेलं आहे, त्याच्यामध्ये आहे का काय तुमच्याकडे प्रूफ दाखवण्यासाठी?
आहे ना
आता ही जनता पाहणार आहे पूर्ण व्हिडिओ.
काय हा ओपन स्पेस हा किमान दोन हजार
हा हा इथंच कॅमेरासमोर दाखव, म्हणजे मला दाखवण्यापेक्षा जनतेनं पाहिलं पाहिजे. तुम्ही या सर्व गोष्टी दाखवताय, परंतु आता तुम्ही अपक्ष उमेदवार आहात, याचा तुम्हाला काही म्हणजे वाटेल का फायदा होईल असं वाटतंय का?
नाही, अपक्ष उमेदवार मला सर्व जनतेवर आणि विशेषतः या प्रभागातील स्थानिक नेत्यांवर देखील विश्वास आहे की स्थानिक नेते देखील मला सहकार्याच्या भूमिकेत राहतील आणि एक चांगला म्हणजे जनतेसाठी पळणारा नेतृत्व म्हणून मला सहकार्य करतील ही जनतेकडून तर अपेक्षा आहेच मला, पण इथल्या स्थानिक नेत्यांकडून देखील मला अपेक्षा आहे.
परंतु आता तुम्ही अपक्ष आहात, समोर जे काही तीन पक्ष आहेत आपल्या इथं मोठे पक्ष आहेत, राष्ट्रवादी, शरद पवार गट असेल, उबाठा गट असेल किंवा भाजप असेल, या पक्षामध्ये मो जोरजोरात इन्कमिंग चालू आहे, मग त्यामुळे तुम्हाला कुठं फटका बसेल असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, जनतेवर ठाम विश्वास आहे. जनता शंभर टक्के माझ्या पाठीशी आहे आणि जनता हा ह्या प्रभाग क्रमांक अकराचा यावेळेसचा सर्वात मोठा निकाल जनतेतून असा कौल दिला जाईल की सर्व राजकीय नेते मंडळी किंवा राजकीय पक्ष हे अचंबित असतील.
तुम्ही सांगताय की मी हे काम केले, आज तुम्ही हे पुस्तक देखील आणलेलं आहे, प्रभागातील प्रत्येक नगरसेवकाकडे असं पुस्तक असतं, म्हणजे इच्छुकांकडे असतं, त्यांनी दाखवलेले असतात, म्हणजे स्पेसिफिक एरिया आहे का त्या ठिकाणी तुम्ही कामं केलेत म्हणून?
प्रभागातील सर्वप्रथम आपण प्रभाग जिथून चालू होते सांजा शिवहद्द, तो रस्ता देखील आपणच केलेला आहे.
हां,
सांजा म्हणजे संगीत हॉटेल ते उस्मानपुरा चौक हा रस्ता डांबरीकरण देखील आपणच केलेला आहे. तसंच तुम्ही टर्न केलात एक मस्जिदपासून समोर गेल्यानंतर शहानवाज शेख ते सलीम शेख यांच्या घरातलं डांबरीकरण देखील आपणच केलेलं आहे. आज तुम्ही पाहिलं असेल आमच्या दारातला रस्ता कसा झालेला आहे, काय झालेला आहे, काय कॉन्क्रीट झालेला आहे. हे रस्ता करण्यामागं हा बराचसा मोठा वाटा माझा आहे.
हा समोरचा जो तुम्ही रस्ता केलेला आहे दारात, हा
हां, कारण विषय हा अडला होता, दोन वर्षापासून प्रलंबित विषय होता. हा रस्ता मार्गी लावण्यासाठी आम्ही काही प्रयत्न केले किंवा प्रभागातील नागरिक असतील त्यांना घेऊन नगरपालिकेत वगैरे जाणे, त्यांना वेळोवेळी निवेदन देणे, अशा पद्धतीने हा रस्ता देखील करण्यामागे माझा खूप मोलाचा वाटा आहे. आम्ही तुम्ही पलीकडे जावा, एक निसार शेख ते अनवर शेख यांच्या घरासमोर आले असेल, पुन्हा इश्तियाक म्हणून आहेत, त्यांच्या घरासमोर रस्ता असेल, नाले असेल. समर्थनगरमधील सुतारघर ते जोशीघर तो रस्ता देखील मीच केलेला आहे. प्रभागात सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आज शहराच्या लगतची बाजू आहे, म्हणजे शहरातला मुख्य प्रवाहातला ही वस्ती आहे. तर ह्या वस्तीत देखील आजपर्यंत तारा ओढलेल्या नव्हत्या.
हां,
लाईटच्या किमान एक दोन दोनशे मीटर काय फुटावरतून दोनशे फुटावरतून लोकांना सर्व्हिस वायर टाकून कनेक्शन घ्यावे लागत होते. ती पोल आणि तारा ओढण्याचं काम देखील आपण केलेलं आहे. प्रभागात पथदिवे दुरुस्ती असू द्या की नवीन बसू द्या असू द्या, हे देखील आपणच केलेलं आहे. आज आपण काही गोष्टी बोलल्यानंतर जनतेला देखील माहीत आहे की लोकांनी येऊन ती पथदिवे बसवली.
अरे हे तुम्ही सर्व काय बेसिक सांगताय, ह्यापेक्षा वेगळी काय संकल्पना घेऊन तुम्ही तुमच्या समोरचे उमेदवार असतील त्यांना आव्हान देणार आहात, जनतेसमोर जाणार आहात, काय तुम्ही असं नवीन संकल्पना काय ठरवली आहे का की त्यामुळे जनता तुम्हाला निवडून देईल?
निवडणुकीची संकल्पना नवीन संकल्पना म्हणजे थोडक्यात माझा जाहीरनामा असा आहे की प्रभागात माझ्या नगरपरिषद शाळा आहेत आणि ह्या शाळेची पटसंख्या कमी होती. आम्ही प्रयत्न करून बऱ्यापैकी ती वाढवलेली आहे. त्या ठिकाणी ज्या काय वर्गखोल्या रिकाम्या आहेत किंवा शाळा सुटल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही स्टडी रूम करायची व्यवस्था करणार आहोत. तशा मागण्या देखील आम्ही नगरपालिकेत करणार आहोत. आपला दवाखाना म्हणून आपल्या इथे दवाखाना चालू झालेला आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. त्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जितक्या जास्त सुविधा उपलब्ध करून देता येतील आणि सामान्य जनतेला जो काय म्हणजे सिव्हिलला जाऊन त्यापेक्षा त्यांचा इलाज इथंच झाला पाहिजे. आत्ता एक साठ टक्के तिथं सुविधा आहेत, बऱ्याचशा अजून एक्सरे मशीन किंवा अजून काही असतील अशा गोष्टी देखील आपण तिथं आणणार आहोत. याच्या आधी देखील आपण महिलांसाठी आरोग्य शिबिर घेतलेलं आहे, नेत्र तपासणी शिबिर घेतलेलं आहे किंवा थायरॉईड शिबिर टेस्ट घेतलेली आहे. पण हीच शिबिर न घेता प्रत्येक महिन्याला किंवा प्रत्येक दोन महिन्याला, तीन महिन्याला, सहा महिन्याला जसे शक्य होईल तसं आम्ही ते शिबिर घेऊन महिलांच्या आरोग्याची काळजी घेणार आहेत. प्रभा प्रभागातील सर्वात महत्त्वाचा म्हणजे या प्रभागात पाणी जे आहे ते प्रेशर कमी आहे पाण्याला. किमान एका लाईनवरती एक शंभर ऐंशी नव्वद शंभर असे कनेक्शन आहेत एका लाईनवरती. हा अधिकार नाही आहे नगरपालिकेला. किमान एक पंचेचाळीस पन्नास कनेक्शन एका लाईनवरती असावे आणि लाईनची साईज बारीक आहे, शंभर मिलीमीटरची ही लाईन आहे. ती लाईन दुरुस्त करून दीडशे दोनशे आणि त्याच्यावरचे कनेक्शन कमी, ज्यांना कनेक्शन म्हणजे जिथे गरज आहे अशा इथं भूजल योजना म्हणून चालू आहे आपल्या इथं, अभय भूजल योजना.
हां,
त्यामध्ये आपण पाईपलाईनचा प्रस्ताव ऑलरेडी दिलेला आहे, तसं निवेदनही दिलेलं आहे. आपण आपण निवडून आल्यानंतर सर्वप्रथम आपण तो विषय मार्गी लावणार आहे. आणि सामान्य म्हणजे स्त्री जनता किंवा स्त्री आहेत अशा प्रभागात जाताना कुठेही टॉयलेटची सोय नाही आहे. असे public common toilet public toilet जे असतील ते आपण बऱ्याचशा ठिकाणी तशी सुविधा करणार आहेत.
म्हणजे common toilet, आपल्या toilet असेल प्रभागमध्ये असेल.
ओपन स्पेस विकसित असू द्या, प टॉयलेट असू द्या किंवा जी महिला बचत गट आहेत, तुम्हाला मी उल्लेख केला महिला बचत गट आहेत, त्या महिला बचत गटांसाठी रोजगार निर्मितीसाठी बँकेतून कर्ज बँकेतून कर्ज इतक्या जलद आणि सोप्या पद्धतीने आपण उपलब्ध करून देणार आहेत की त्या महिलांसाठी रोजगार निर्मितीसाठी ते अत्यंत गरजेचा विषय आहे. त्यांना एक दोन तीन प्रपोजल आपण डी पी डी सी काय म्हणतात दोन तीन प्रपो प्रपोजल आपण पी एम जी पी या योजनेअंतर्गत त्यांना पाठवलेले आहेत, ते देखील आपण महिलांसाठी खुले करणार आहेत.
त्याच्यानंतर हे झालं सर्व काही बेसिक गोष्टी देत आहे. आता येत्या दोन तारखेला निवडणूक होणार आहे, मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही प्रभागातील?
मी मतदारांना असं आवाहन करणार आहे की मी आपल्यासाठी आजही उपस्थित होतो, काही नसताना, कोणतेही पद नसताना उपस्थित होतो. मला शक्य होईल तितकी कामं मी आपल्यासाठी केलेली आहेत. तरी एक विनंती आहे माझी की आपण मला सर्वोच्च म्हणजे ह्या पदावरती, नगरसेवक या पदावरती माझ्या बहिणीला तुम्ही पोचवावे. मी तुम्हाला शब्द देतो की तुमच्यासाठी चोवीस तास तुमच्या एका फोनवरती उभा होणारं हे नेतृत्व आहे. आणि या सर्व गोष्टी जनता आश्वासन देते, नेते त्यांना आश्वासन देते जनतेला, ते इलेक्शन झाल्यानंतर पूर्ण करतात का नाही हा विश्वास जनतेला राहिलेला नाही. तर या सर्व गोष्टी मी बॉन्डवर लिहून द्यायला तयार आहे आणि असा आपला बॉन्ड हा लवकरच आपल्या समोर प्रस्थापित होईल आणि याच चॅनलवर होईल. आणि त्याच्यावरती मी आजपर्यंत केलेली कामं आणि इथून पुढे करणारे कामं हा माझा जाहीरनामा बॉन्डवरती असेल.
आज आपण अपक्ष उमेदवार अबोली आनंद भालेराव यांचे बंधू अक्षय भालेराव यांची मुलाखत घेतली होती. मुलाखत कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.